श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर डिश बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण आज काय बनवणार आहोत ते. तर ही आहे अशी गोड मस्त रंगीबेरंगी बुंदी. अगदी सोपी आहे बनवायला. पहिली लग्नांमध्ये सर्रास हा गोड पदार्थ बनवलाच जायचा, पण आता त्याची जागा दुसऱ्या गोड पदार्थांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे लग्नकार्यामध्ये बुंदी ही खायलाच मिळत नाही आता. त्याच्यामुळे आपण ही घरच्या घरीच कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर खूप छान अशी बुंदी रंगीबेरंगी कशी बनवायची, चला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी साखर घेतलेली आहे 2 वाट्या. पाक अगोदर आपण त्याचा पाक बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी 2 वाट्या साखर आणि मी 2 वाट्याच पाणी घातलेलं आहे. पण तुम्हाला मी आत्ताच सांगते की अर्धी वाटी थोडंसं कमी घाला, कारण 2 वाट्या साखर असेल तर 1.5 वाटी तुम्ही पाणी घाला, कारण आटवायला खूप वेळ लागतो आणि पाकही जरा पातळ होतो. यामध्ये मी त्याच्या फ्लेवरसाठी मस्त असे 2 वेलदोडे घातलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. आता हे छान असं आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. जास्त काय आपल्याला गोळीबंद वगैरे पाक नाही करायचा आहे, पण जरा चिकटपणा येईल असा पाक आपल्याला करायचा आहे. जवळजवळ एक तारेसारखाच पाक आपल्याला करायचा आहे. तर हे पहा, आपला पाकही आता रेडी होतोय. पहा तुम्ही किती आटवायला लागलं मला, त्याच्यामुळे तुम्ही 1.5 वाटी पाणी घाला. पुन्हा एकदा सांगते, अगदी छान असा पाक रेडी होतो. आणि त्यामध्ये मी कलरसाठी बुंदीला छान असा कलर यावा म्हणून मी जेल कलर, माझ्याकडे केकसाठी जे कलर्स आहेत फूड कलर, त्यातला एक ड्रॉप टाकलेला आहे. तुम्ही पावडर कलर असेल तर तोही थोडासा पाव चमचा टाकू शकता, त्याने कलरही बुंदीला छान येतो. आणि यासाठी मी आता 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे बॅटर कालवण्यासाठी. तुम्हाला जेवढी बुंदी करायची आहे तुम्ही त्याप्रमाणे त्याचं माप घेऊ शकता. मी हे 2 वाट्या पिठासाठी मी तुम्हाला तेवढं माप सांगितलेलं आहे. अगदी पोह्याचा चमचाभर मी त्यामध्ये थोडंसं खाण्याचं तेल घातलेलं आहे आणि पाणी कालवून आपण त्याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. जास्त पातळही करायचे नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. अल्लाद आपली बुंदी तेलामध्ये छान पडली जाईल इतपत आपल्याला बॅटर छान सैलसर हवं आहे. जास्त सैल नका करू, नाहीतर मग बुंदी अगदी चपटी चपटी होते. थोडंसं घट्टसर असलं तरी चालेल, कारण अशी गोलगोल बुंदी होते आणि लवकर तळली जाते. हे पहा, असं आपलं बॅटर तयार आहे. आणि तुम्हाला जर कलरफुल बुंदी करायची असेल तरच तुम्ही वेगळं बॅटर 2 वाट्यांमध्ये करा. त्याच्यामध्ये एका वाटीमध्ये तुम्हाला आवडणारे कलर तुम्ही घाला. शक्यतो लाल आणि हिरवा हे 2च कलर असतात बुंदीमध्ये, ते तुम्ही घालू शकता. नाहीतर अशीच तुम्ही पिवळी बुंदी केली तरी चालेल. कलरचं तुम्हाला जर नसन लागेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालणार आहे. अजिबात गाठी होऊ देऊ नका पिठामध्ये. अगदी स्मूथ बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे आपलं पीठ तयार आहे. आता मी कलरचं करायचं आहे म्हणून त्यातलंच थोडं थोडं पीठ मी बाजूला करून घेतलेलं आहे 2 वाट्यांमध्ये. हे पहा, आणि त्यामध्ये मी थोडा थोडा कलर घालून घेणार आहे. एक ड्रॉप हिरवा आणि एक ड्रॉप लाल.
माझ्याकडे हे केकसाठी लागणारे जेल कलर्स आहेत, मी तेच घातलेले आहेत. तुमच्याकडे जर ते अवेलेबल नसतील तुम्ही पावडर कलरसुद्धा घालू शकता त्यामध्ये, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. ते छान मिक्स करून घ्या आणि आपली बुंदी छान अशी कलरफुल होते, दिसायलाही अतिशय सुंदर दिसते. कारण म्हणतात ना, डोळ्यानेच अगोदर माणूस जेवतो, डोळ्यांना जी वस्तू सुंदर वाटते तीच माणूस आणखीन खायलाही छान वाटते. त्याच्यामुळे कुठलाही पदार्थ अगोदर वाणात हवा, मग गुणात कसा आहे तो कळतो. शक्यतो तुम्हाला जर मी त्याही पुढे जाऊन जर सांगितलं तर काही काही पदार्थ वाणात नसतात पण गुणात नक्की असतात, हेही तुम्हाला मी नक्की दाखवून देईन. त्याच्यामुळे फक्त दिसणाऱ्या पदार्थांवर न जाण्यापेक्षा चवसुद्धा घेऊन पाहिली पाहिजे की कसे लागतात पदार्थ. तर तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा घरी, कारण खूप जुन्या पद्धतीचे हे आहेत. बुंदीचे लाडू वगैरे करतात पण आजकाल बुंदी खायलाच मिळत नाही खरं तर. लग्नांमध्ये पहिले करायचे, आता करत नाही. तर इकडे मी तेल तापत ठेवलं होतं, हे पहा. आणि असा झाऱ्या घेतलेला आहे जो प्रत्येक घरामध्ये असतोच. आणि या झाऱ्यावर अगदी थोडं थोडं पीठ घालून आपल्याला ते झाऱ्या थोडासा हलवायचा आहे. हलवण्याची सुद्धा गरज नाही आहे, कारण थोडंसं सैलसर पीठ झालेलं आहे, त्याच्यामुळे पटपट गळतं आहे. छान अशी गोल गोल बुंदी आणि थोडंसं उंचावर धरायचं आहे झाऱ्या, जास्त तेलाच्या एकदम जवळ धरायचा नाही आहे, नाहीतर मग आपली बुंदी गोल येणार नाही. त्याच्यामुळे उंचावर झाऱ्या धरून मग थोडं थोडं पीठ टाकायचं आहे. हे पहा, अतिशय छान अशी बुंदी तयार होते. तुमच्याकडे असं झाऱ्या अवेलेबल असेलच आणि तळूनही पटकन होतं, आपल्याला काय जास्त लालसर क्रिस्पी वगैरे होऊ द्यायची नाही आहे, अशीच पिवळसरच ठेवायची आहे. तळणं एकदा शांत झालं, त्याचा फेस एकदा शांत झाला की आपल्याला ही बुंदी कढईमधून काढून घ्यायची आहे. पहा, आपली बुंदी कशी छान अशी रेडी आहे, गोल गोल झालेली आहे. थोडंसं अजून घट्ट पीठ असतं तर अजून छान गोल गोल आली असती, पण ठीक आहे, अशीही छानच लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तर आपली बुंदीचा हा घाणा तळून रेडी आहे. तुम्हाला आणखी एक घाणा मी काढून दाखवते. पहा, पूर्ण अशी त्यातून सगळं काढून घ्या. तेल थोडंसं जास्त लागतंच तळायला, कारण मलाही मी पहिल्यांदाच बनवली आहे. मी तुम्हाला हेही तुम्हाला मी आत्ता सांगते, पण पहिल्यांदा बनवली आहे तर वाटत नाही अशी मी की पहिल्यांदाच बनवली आहे. खूप छान झाली आहे. तुम्ही त्यासाठी करू शकता एवढंच मला सांगायचं आहे. आणि दुसरी जी माझ्याकडून एक चूक झाली हे पहा, झाऱ्या मी माझ्याकडून एकाच ठिकाणी माझ्याकडून जास्त पीठ पडल्यामुळे मधल्यामध्ये कसा एकदम गोळाच पडलेला आहे त्या पिठाचा, हे पहा तुम्हाला कळतच असेल. आणि बाकीकडे जिथे जिथे थेंब थेंब पडले तिथं बुंदी तयार झाली, हे पहा हा गोळा तयार झाला आहे. तर याच प्रकारे मी कलरच्या बुंदींचाही घाणा काढून घेतला आहे. अशी माझी सर्वची सर्व बुंदी तळून रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता कलरची ही बुंदी हिरव्या कलरची कशी दिसते बघा.
पहा, अगदी सुंदर दिसते आणि तळूनही पटकन होते, अजिबात वेळ लागत नाही. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा पदार्थ रेडी होतो आणि खायलाही अधनमधनं असे सुंदर पदार्थ छानच लागतात. गोड खावंसं वाटत असेल, तुम्ही गोडचे शौकीन असाल तर नक्की ही डिश करून बघा. याच प्रकारे मी लालचीही करून घेतलेली आहे, लाल रंगाचंही. तर आपली ही बुंदी आता तळून रेडी आहे. अगदी सुंदर दिसत आहे दोन्ही कलर. कमेंट मला नक्की करा आणि अजून चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्या कमेंट्सची वाट पाहते. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून कुठून बघता हेही मला कमेंटमध्ये सांगा नक्की. तर ही बुंदी आपली बघा सर्वची सर्व रेडी आहे. 2 वाटी पिठामध्ये एवढी बुंदी आपली तळून रेडी आहे आणि आपल्या तयार झालेल्या पाकामध्ये आता ही बुंदी आपल्याला सर्वची सर्व घालून घ्यायची आहे. हे पहा, पूर्ण बुंदी तुम्हाला वाटत असेल की आता ह्या पूर्ण पाकामध्ये ती बसेल की नाही, अगदी छान त्याच्यामध्ये पाक मुरतो, खूप छान लागते. पाक फक्त आपला छान व्यवस्थित जमला की पदार्थही छान जमतो. अगदी हलक्या हाताने तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त असं जोरात वगैरे नाही मिक्स करायची आहे, नाहीतर आपली बुंदीचा पूर्णपणे भुगा होऊन जाईल. हे बघा, अगदी मिक्स करायचं आहे आणि 20-25 मिनिटांनी तुम्ही बघाल तर पूर्ण पाक त्यामध्ये गेलेला असेल आणि आपली बुंदी पूर्णपणे रेडी असेल. तर या प्रकारे थोडा वेळ हे झाकून ठेवा, अगदी अर्धा तास जास्तीत जास्त, आणि आपली बुंदी खाण्यासाठी रेडी होईल. तर कसा वाटला आहे तुम्हाला माझा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे पहा कशी सुकी सुकी झाली आता आपली बुंदी मस्त आणि त्यामध्ये पाकही घुसलेला आहे. कसा वाटला आहे माझा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा, प्लीज लाईक करायला कंजूशी करू नका. कमेंट करा, शेअर करा माझा व्हिडिओ आणि Sarika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. असतील तुमच्याकडे काही ड्रायफ्रूट्स, पिस्ता वगैरे तर तुम्ही त्यांनी गार्निश करू शकता, मगजबी वगैरे सुंदर दिसते. अतिशय सुंदर रंगीबेरंगी छान घरच्या घरी बुंदी झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री राधे राधे.